नमस्कार. अभिरुची दालनातल्या या पुढच्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. क.जे. सोमय्या विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयामध्ये भौतिकशास्त्र या विषयाचे सहयोगी प्राध्यापक असणारे डॉक्टर जितेंद्र पेंढरकर यांची एक कविता मी आज सादर करणार आहे. डॉक्टर जितेंद्र पेंढरकर हे मराठी वाङ्मय मंडळ तिथल्या क.जे. सोमय्या जे महाविद्यालय आहे तिथले सांस्कृतिक विभागाचे ते संयोजकही आहेत. त्यांचा कवितांचे गाव नावाचा एक छंदोबद्ध कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे आणि त्याला काही पुरस्कारही मिळालेले आहेत. याशिवाय दिलरुबा वादनाचे काही कार्यक्रम त्यांनी आकाशवाणी आणि दूरदर्शनवरून सादर केलेले आहेत. अशा या अष्टपैलू गुणी कलाकाराची एक कविता मी आज आपल्यापुढे सादर करणार आहे. त्यापूर्वी कवितेच्या आकृतीबंधावरती थोडंसं बोलते. आता अर्धसमवृत्त हा जो कवितेचा प्रकार आहे त्याच्यामध्ये कवितेची कडव्यामधली पहिली आणि तिसरी ओळ ही एका वृत्तामध्ये असते आणि दुसरी आणि चौथी ओळ ही एका दुसऱ्या वृत्तात असते. म्हणजे ही जी दोन वृत्त इथे वापरलेली असतात ती एकाच आवर्तनामधली असावी लागतात. म्हणजे पद्मावर्तनी असेल तर पद्मावर्तनी लयीतली दोन वृत्त अशा पद्धतीनं ती हाताळावी लागतात. आणि दुसरा जो एक अर्धसमवृत्तामधला सौम्या नावाचा, सौम्य अर्धसमवृत्त म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये पहिली आणि दुसरी ओळ ही एका वृत्तात असते आणि तिसरी आणि चौथी ओळ ही एका वृत्तात असते. आता डॉक्टर जितेंद्र पेंढरकरांची ही जी कविता आहे ह्याच्यामध्ये पहिली ओळ आणि चौथी ओळ ही एका वृत्तात आहे आणि दुसरी आणि तिसरी ओळ ही एका वृत्तात आहे. आता त्यामुळं हा एक वेगळा आकृतीबंध म्हणायला लागेल आणि कवी हे अर्थात प्रयोगशील असतात, त्यामुळे आपण अशा सगळ्या आकृतीबंधांचं आपण स्वागतच करतो. आता ही जी कविता आहे त्याच्यामध्ये दोन जी वृत्त वापरली आहेत ती एक आहे कालगंगा आणि दुसरं जे वृत्त आहे ते कादंबरी आहे. आता ही दोन्ही जी आहे ती अग्न्यावर्तनी आवर्तनामधली ही दोन्ही वृत्त आहेत आणि ह्याच्यामध्ये कालगंगा जी वृत्त आहे ते मात्रावृत्त आहे. खरं तर त्याचं जे अक्षरगण वृत्त आहे ते देवप्रिय आहे आणि कादंबरी हे अक्षरगण वृत्त आहे. तर कालगंगाची जी लगावली आहे ती गाल गा गा गाल गा गा गाल गा गा गाल गा आणि कादंबरीची जी लगावली आहे ती गाल गा गा गाल गा अशा पद्धतीनं आहे. तर आता मी कविता सादर करते, बघा.
एक उल्का रेघ तेजाची तमावर ओढते. एक उल्का रेघ तेजाची तमावर ओढते, जाळते अंगास का गमवते सर्वस्व का. जाळते अंगास का गमवते सर्वस्व का, ना कळे क्षितिजावरी का भाळते अन संपते. ना कळे क्षितिजावरी का भाळते अन संपते. एक उल्का रेघ तेजाची तमावर ओढते. सांग उल्के गवसले का क्षितिज कोणाला तरी. सांग उल्के गवसले का क्षितिज कोणाला तरी. सोड वेडा ध्यास हा क्षितिज ते आभासना. सोड वेडा ध्यास हा क्षितिज ते आभासना. ऐक तू जा परत तू वागू नको वेड्या परी. ऐक तू जा परत तू वागू नको वेड्या परी. सांग उल्के गवसले का क्षितिज कोणाला तरी. बोलली तेजार्त उल्का मी कुठे रे संपले. बोलली तेजार्त उल्का मी कुठे रे संपले. देह नश्वर सत्यना मर्त्य हा भूलोकना. देह नश्वर सत्यना मर्त्य हा भूलोकना. देह नाही मीच क्षितिजा पार आहे चालले. देह नाही मीच क्षितिजा पार आहे चालले. बोलली तेजार्त उल्का मी कुठे रे संपले. आणि यातलं शेवटचं कडवं आहे. नष्ट होणे काय असते कोण जाते पलीकडे. नष्ट होणे काय असते कोण जाते पलीकडे. कोण जगते नेमके काय जगते नेमके. कोण जगते नेमके काय जगते नेमके. प्रश्न सारे भोवती अन उत्तरे क्षितिजाकडे. प्रश्न सारे भोवती अन उत्तरे क्षितिजाकडे. नष्ट होणे काय असते कोण जाते पलीकडे. एक उल्का रेघ तेजाची तमावर ओढते. ना कळे क्षितिजावरी का भाळते अन संपते. ना कळे क्षितिजावरी का भाळते अन संपते. तर ही अर्धसमवृत्त या व्याख्येमध्ये खरं तर तिला आपण ठेवू शकत नाही, थोडासा वेगळा प्रयोग त्याच्यामध्ये म्हणायला हवा. पण मी जसं म्हटलं की कवी प्रयोगशील असतो आणि वेगवेगळे प्रयोग करून लयीच्या आवर्तनानुसार ज्या पद्धतीनं त्यांना शब्द सुचत जातील, त्याच्यातून आशय गवसत जातील, त्याच्याप्रमाणे कवी लिहित असतो. तुम्हाला ही कविता कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि यूट्यूब चॅनलला, अभिरुची दालनातल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांनाही सांगा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत निरोप घेते. खूप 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 धन्यवाद.